नमस्कार मित्रांनो, आज बघा आलोय, आज व्हिडिओ काढतोय की शोरूमला आलोय. जरा गाडीचं हाफ ग्रीसिंग आलेलं आहे, half greasing, oil change, depression service चाललेलं आहे. 1,20,000 किलोमीटर कंप्लीट झालेलं आहे. ते गेटमधनं आतमध्ये एंटर केली, आतमध्ये आलो. बघा हे आयशरचं रिसेप्शन आहे, पुढं वर्कशॉपचं ऑफिस आहे, म्हणजे गाड्या बुकिंगचं हे असतं इथं. पुढं वर्कशॉपचं आहे. हे बघा, हे सारखं तड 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 चालू असतं. टायर फिटिंग करायचं चालू आहे ना त्यांचं. कम्प्लीटली आतमध्ये जातोय बघा. आता आतमध्ये चाललोय बघा. इथनं बघा, हे पाणी साफसफाईचं काम चाललंय. आताशी आली ती आहे, होईल चालू त्यांचं आता काम. बघा इथं सामान मटेरियल डिपार्टमेंट आहे.
प्रिंट कुठं आली?
चाललंय बघा, साहेब आता जॉब कार्ड बनवायला लागलं आपलं.
मग
जॉब कार्ड बनवायचं चाललंय. हेमंत साहेब आहेत, एक नंबर साहेब आहेत बघा.
आणि हे सामान घेऊन कोण जाणार आता?
हे जॉब कार्ड बनवून ड्रायव्हरला कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाही बघा.
ठीक है, वो चेक करने का वो गेज लेके जाता था ना, टक्कर झालंच ना.
हे तिथले तिथं सगळ्यांची सोय करतात. उद्याच्याला बघा आपलं होईल काम, का आज होतंय काय माहीत.
आणि ही गाडी मोठी गाडी आहे, तर मोठी गाडीचा तर युरियाचा क्वालिटी तर ते टॅबमध्ये दिसतोय ना.
2 दिवस तर गेले, बघू.
मग किती येते ती क्वालिटी?
चाललेलं आहे आता. जॉब कार्ड आलं होत. प्रिंटर खराब झाला त्यांचा वाटतं, त्यामुळं ते हातानं बनवायला लागलं.
मग ते फोटो टाकून कविताला सांग, कस्टमरला बोलायला पेडमध्ये ये 20 दाखवत होते, ICP gravity खराब आहे आणि आठवी दुसरा टाकूया.
नाही तर ह्याच्यावर मोबाईलवर हे सगळं केलेलं आहे, डाटा हे सेव्ह केला आहे त्यांनी गाडीचा. बघू आता
त्याचा फोटो टाकून दे ग्रुपवर. हा,
त्या जॉब कार्ड आता होत आले बघा, झालं. हांडे साहेबाची का झालं, चाललं आता फाडलं जॉब कार्ड.
पागल है सब साले ये लोग.
चला निघालं आता दुसऱ्या पानासाठी लावणार ते.
किसका?
बघा आता हे जमा करायचं आहे वर्कशॉपवाल्यांकडं, म्हणजे ते त्यांच्या हाताखाली लेबर असतात ना, जे काम करून घेतात ते मिस्त्री असतो, ते मिस्त्रीचा मेन असतो मॅनेजर. ते सुपरवायझरकडे जमा केले. बघा आता पाणी पण आलेलं आहे बघा. काय इथं पाणी भरतो ड्रायव्हर लोक. बघा इथं पाण्याचं कॅन आणलेलं आहे. पाण्याची सोय एक नंबर आहे, फक्त इथं जेवणाची संध्याकाळची सोय होत नाही. इथनं आता चाललो, आता गाडीत जाऊन गपचपीत बसायचं आपलं. ते काय हाफ ही पडलं तर बघा, हाफ ड्रम खोलून पडलं तर इथं. इथं आता गाडी बघा आपली लागली आतमध्ये, घेतली कम्प्लिटली दिसले आता.
तर मित्रांनो, अद्याप आज काय गाडीचं काम झालेलं नाही. आज आपला मुक्काम शोरूम मध्येच आहे. बघू उद्या होतंय का. आता चाललोय पाणी आणायला, प्यायला पाणी नाही, संपलंय पाणी सगळं. काय बॉटल खाली झाली, रिकामी झाली बॉटल. चाललोय आता एक पाण्याची बॉटल भरून घेऊन येतो मस्तपैकी. बघू आता कपडे बिपडे धुतले, आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी. अंधार पडला आता, अंधार पडला बघा, लाल भडक आभाळ झाला. चला चाललोय पाणी आणायला शोरूम मध्ये. बघा पाणी कसं देतात कूलर. बघा कपडे वाळू घातले, दिसलं का?
जसं ती बघा वाट बघली. गाडीचं काम असं केलेलं आहे गाडीचं. ठीक आहे, thank you, धन्यवाद.